आमदार महोदयांना मी विनंती करतो, आदरणीय उदयजी सामंत साहेब आपल्याला.
महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनच्या राज्यस्तरीय पंच शिबिरासाठी या व्यासपीठावर उपस्थित असलेले रत्नागिरी जिल्ह्याचे क्रीडा अधिकारी विजय शिंदे, माझे सहकारी आणि या संघटनेचे कार्याध्यक्ष बाबूशेठ तांबे, प्रमुख कार्यवाह नितीनजी बांद्रे, उपाध्यक्ष पप्पू चिकणे, संतोषजी दामोस्टे, नेत्राताई राजेश शिर्के, व्यासपीठावर उपस्थित असलेले ज्यांच्या पुढाकारानं हे पंचशिबिर होत आहे ते माझे मित्र वैभवजी पाटील, अभिजितजी सप्रे, सुधीर सावंत, शशिकांतजी राऊत, मीनानाथ दांजी, सर्वच व्यासपीठावरील सन्माननीय मान्यवर, सर्व महाराष्ट्रातून आलेले पंच बंधू आणि भगिनी, सर्वप्रथम जिल्ह्याचा कबड्डी असोसिएशनचा अध्यक्ष म्हणून मी रत्नागिरीमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो आणि रत्नागिरी हा माझा मतदारसंघ आहे म्हणून मतदारसंघामध्ये देखील आपलं स्वागत करतो. आणि तुमच्याकडे सगळ्यांकडे बघितल्यानंतर मला देखील असा टी शर्ट घालायची इच्छा झाली. निर्णय किती चांगला देईल मला माहित नाही, पण आज महाराष्ट्रातल्या सगळ्याच पंचांना ज्यांच्या जीवावर कबड्डी ही महाराष्ट्रामध्ये चालते त्यांचं दर्शन घेण्याची संधी मला आमच्या सर्व सहकार्यांनी दिली, त्याबद्दल मी मनापासून माझ्या सहकाऱ्यांना देखील धन्यवाद देतो. मी आताच बाबू तांबेंना सांगत होतो की जिल्ह्याचा कबड्डी असोसिएशनचा जेव्हा मी अध्यक्ष झालो तर अनेकांनी मला प्रश्न विचारला की राज्याचा मंत्री, कॅबिनेट मंत्री, महाराष्ट्र स्तरावरच्या चार नंबरचा मंत्री रत्नागिरी जिल्हा कबड्डी असोसिएशनचा अध्यक्ष का झाला? खरं तर यांनी मला बिनविरोध केलं म्हणून झालो, पण मी देखील इच्छुक होतो. असा कुठचाही माणूस नाही की जो त्या पदावर बसल्यानंतर फक्त सांगत असतो मी काय इच्छुक नव्हतो, मी काय इच्छुक नव्हतो, मला ह्यानेच केलं. तसं मी इच्छुक होतो, पण बिनविरोध करण्याचं काम ह्या सगळ्यांनी केलं. आणि इच्छुक राहण्यामागचं माझं मत असं होतं की मी देखील माझ्या शालेय जीवनामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीची कबड्डी खेळलो. म्हणजे अजून माझी सर्व्हिस तुम्ही बाबू बघितली नाही, राजकीय सर्व्हिस बघितली. एकदा जिल्हा क्रॉस करून गेलो की किती लोक आणतो मी हे तुम्ही बघितलेलं आहे, पण मैदानावरची बघितलेली नाही. जर कबड्डी मोठी करायची असेल तर आपण सगळ्यांनी पहिल्यांदा इगो बाजूला ठेवली पाहिजे, आपण सगळ्यांनी पक्ष बाजूला ठेवले पाहिजे. पक्षाचं राजकारण ज्यावेळी संघटनेमध्ये येतं त्यावेळी त्या संघटनेची वाट लागते असं माझं मत आहे.
किती लोकांना हे मान्य आहे मला माहित नाही, परंतु माझं तर ठाम मत आहे, राजकारणामध्ये आम्ही राजकारण करायला सक्षम आहोत, तिथं कबड्डी खेळायला सक्षम आहोत, तिथं क्रिकेट खेळायला सक्षम आहोत, तिथं आम्ही काय सेंटर लाईन पास करू शकतो, तिथं बोनस मिळू शकतो, पण ते राजकारण कबड्डीमध्ये का आणायचं, ते राजकारण क्रिकेटमध्ये का आणायचं, असं समजणारा मी कार्यकर्ता आहे. परंतु रत्नागिरी जिल्ह्याच्या जेवढ्या संघटना आहेत, मी अभिमानानं सांगतो, त्या संघटनांवर काम करणारे सगळे जे अध्यक्ष आहेत ते माझ्याशी निगडीत आहेत. महाराष्ट्रातलं पहिलं क्रीडा फेडरेशन जे मी केलं त्याचा अध्यक्ष मी आहे. त्याच्यामुळे या क्रीडा क्षेत्राला चांगल्या पद्धतीची नवसंजीवनी मिळावी हा माझा प्रामाणिकपणाचा प्रयत्न असतो. आणि म्हणून मला ज्यावेळी या सगळ्या माझ्या सहकाऱ्यांनी सांगितलं की पंचशिबीर घ्यायचं आहे, तर मी त्यांना सांगितलं की पंचशिबीर हे रत्नागिरीमध्ये झालं पाहिजे. रत्नागिरीमध्ये करत असताना ज्या काही सुखसोयी आपल्या परीने आपल्याला देता येतील त्या देण्याची भूमिका सगळ्या असोसिएशनने घ्यावी, या स्पष्ट सूचना केली. परंतु आज संकोच एवढ्याच गोष्टीचा वाटतो या सगळ्या लोकांनी सांगितलं हे मी केलं, मी केलं, मी केलं, म्हणजे मी केलं, तर हे मी केलं नाही, आपण सगळ्यांनी केलं नाही. तुमच्या जीवावर आज मी राजकारणामध्ये काम करतोय आणि आज हे देखील मला माहित नाही, अगदी तुम्हाला महाराष्ट्रातल्या प्रत्येक पंचांना कळलं पाहिजे की व्यासपीठावरचा प्रत्येक माणूस जो बसलेला आहे हा कुठच्या पक्षाचा आहे हे देखील मला माहित नाही. वैभव फक्त कुठच्या पक्षाचा आहे मला माहित आहे, बाकी कोण कुठच्या पक्षाचे आहेत हे देखील मला माहित नाही. हा वैभवनं आज सांगितलं की माझ्या नेतृत्वाखाली तो काम करणार आहे, तर उद्यापासून बघू काय होतंय ते. पण ज्यावेळी वैभवनं मला सांगितलं की असा असा कार्यक्रम घ्यायचा, मी वैभवला काय सांगितलं विचारलं, राजकारण राजकारणाच्या ठिकाणी आहे, पण कबड्डी वाढवण्यासाठी रत्नागिरी हौशी कबड्डी असोसिएशनचा अध्यक्ष म्हणून वैभव जर याच्यामध्ये पुढाकार घेणार असेल तर त्याला पूर्ण पाठिंबा माझा आहे. असं राजकारण आणि समाजकारण आम्ही करणार आहे. त्याच्यामुळे खेळामध्ये राजकारण असू असू नये हे ठाम माझं मत आहे. एक वर्ष नितीनजी तुम्ही माझा अनुभव घेतला असेल, बाबूशेठ तुम्ही घेतला असेल, सगळ्या टीम सिलेक्ट केल्या जातात, पण या पदाधिकाऱ्यांनी सांगावं की एक वर्षात अमुक एका माणसाचं सिलेक्शन करा म्हणून माझा फोन यांना गेला गेला कधी? जर गेला म्हणून त्यांनी सांगितलं तर आज मी माझ्या अध्यक्षपदाचा राजीनामा द्यायला तयार आहे. पण महाराष्ट्र कबड्डी असोसिएशन जर माझ्या जिल्ह्यातल्या मुलांवर अन्याय करणार असेल तर त्यांना लढायला मी सक्षम आहे हे देखील त्यांना मी सांगितलं. आणि नडणे हा शब्द वापरला मी, मी कोकणातला आहे, मी त्यांना विचारेन, मी त्यांना असं त्यांच्याकडनं विनंती करेन, मी लढायला तयार आहे. पण माझा कबड्डीचा पोरगा जर खरोखरच टॅलेंट नसेल तर त्याच्यासाठी मी आग्रह करणार नाही, ही देखील माझी प्रामाणिकपणाची भूमिका असते. आज मी क्रिकेट असोसिएशनवर देखील काम करतो. आज माझे मोठे बंधू महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे उपाध्यक्ष आहेत, रोहित पवार त्याचे अध्यक्ष आहेत, पण त्यांनी देखील सांगावं त्यांना आता दोन वर्ष झाली असतील, पण क्रिकेटमध्ये देखील माझ्या मतदारसंघातला मुलगा तुम्ही सिलेक्ट करावा हा साधा माझा फोन देखील जात नाही. याचं कारण क्रीडा क्षेत्र हे पारदर्शक असणं गरजेचं आहे आणि ही पारदर्शकता शिकवण्यासाठीच आज या पंचांना रत्नागिरीमध्ये बोलवलेलं आहे, बरोबर ना? आज ज्या बुवा साळवींचं आपण स्मरण करतो, ज्या बुवा साळवींचं स्मरण करून आपण कबड्डीला सुरुवात करतो, मला अभिमान आहे ते बुवा साळवी माझ्या मतदारसंघातले होते. आणि आज योगायोग बघा कसा आहे, इथं यायच्या अगोदर योगायोगानं मी त्यांच्या गावात जाऊन आलो. त्यांच्या गावात एका शाळेला एकशे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली, जी जिल्ह्यातली पहिली शाळा एकशे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण करणारी, ज्यांच्या पदस्पर्शानं ती शाळा पावन झाली होती, अशा बुवा साळवींच्या गावात जाऊन मग मी कबड्डीच्या कार्यक्रमाला आलो. हा देखील एक विलक्षण योगायोग आहे. त्याच्यामुळे आम्ही सगळे जपतो आणि जपलंच पाहिजे की बुवा साळवींचं नाव हे महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये आणि जगाच्या पातळीवर कबड्डीचं भीष्माचार्य म्हणून ज्यावेळी घेतलं घेतलं जातं ते त्यांच्या जिल्ह्यामधली कबड्डी पारदर्शक असली पाहिजे. आणि अजून एक मी सगळ्या पंचांना सांगतो की ज्या ज्या वेळी वाईट गोष्टी घडल्या मैदानावर, त्याचं समर्थन पंचवीस वर्षाच्या राजकीय कारकिर्दीमध्ये उदय सामंत कधीच केलं नाही. जे वाईट आहे, ज्या खेळाडूनं वाईटपणा दाखवलेला आहे, ज्या खेळाडूनं पंचांवर हात उचललेला आहे, त्याला तीन तीन वर्ष बाद करण्याचा निर्णय देखील माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी घेतलेला आहे. त्याच्यातनं देखील या असोसिएशन मध्ये कटुता निर्माण झाली होती. पण नियमाचं पालन आपण केलं पाहिजे. जसं नियमाचं पालन खेळाडूंनी केलं पाहिजे तसं नियमाचं पालन पंचांनी देखील केलं पाहिजे. आणि पंच हा निरपेक्ष विचाराचा असला पाहिजे. ज्यावेळी तो कबड्डीमध्ये उतरतो किंवा कबड्डीच्या खेळाचं पंचगिरी म्हणून काम पाहतो, तेव्हा मगाशी कोणीतरी जय कबड्डी म्हटलं, हा जय कबड्डी हा शब्द त्याच्या डोळ्यासमोर असला पाहिजे. नाहीतर माझ्या गावचं कोड आहे, माझ्या तालुक्याचं कोड आहे, माझ्या जिल्ह्याचं कोड आहे असं बघून जर आपण पंचगिरी केली तर मला असं वाटतं की आपण त्या पिढीला बर्बाद करत असतो. पण दुर्दैवानं बाकीच्या राज्यांमध्ये होत असेल, परंतु माझ्या महाराष्ट्र राज्यामध्ये हे पंच करत नाहीत, हा देखील बुवा साळवींचा आदर्श आहे. पंचांनी देखील एक महत्वाची भूमिका या कबड्डीच्या संपूर्ण वाढीमध्ये बजावलेली आहे, त्याच्याबद्दल दुमत असण्याचं काही कारण नाही. मी मगाशी बाबूशेठना सांगत होतो की महाराष्ट्राचं मला माहित नाही, परंतु महाराष्ट्राच्या कबड्डी असोसिएशन मध्ये कोण अध्यक्ष व्हावं, काय अध्यक्ष व्हावं हा नंतरचा प्रश्न आहे, तिथं काहीच कळत नाही. कधी अध्यक्ष होतो, कधी सेक्रेटरी होतो हे पण कळत नाही. आता मला वाटतं काहीतरी कोर्टामध्ये मॅटर आहे आणि कोर्टामध्ये मॅटर केल्यामुळे अनेक लोक मला भेटायला, साहेब बघा आता काय बघू मलाच कळत नाही. मी फॉर्म भरला होता, मी फॉर्म तीन दिवस अगोदर भरला, बरोबर ना बाबूशेठ?
आणि पाचव्या दिवशी मला सांगण्यात आलं की वेळात फॉर्म भरला नसल्यामुळं तुम्ही बाद झाला. मला काही कळलंच नाही, माझा फॉर्म काय चालत गेला होता काय मला कळलं नाही. माझ्या माणसाला जाऊन फॉर्म भरला, तीन दिवस अगोदर भरला, आजही आठवते मला तारीख, सत्तावीस तारखेला फॉर्म भरला, तीस तारखेपर्यंत काहीतरी मदत होती. आणि मला अनेकांनी सांगितले की तुमचा फॉर्म एकतीसला पोहोचला. तर ठीक आहे, आज उशिरा पोहोचला असेल पण कधीतरी वेळेवर पोहोचेल, एवढं करतो तो उदय सामंतमध्ये नक्कीच आहे. काय बाबू शेठ, त्याच्यामुळं हे जे काही प्रकार चालतात त्याच्याशी मी अजिबात सहमत नाही. मला तर असं वाटतं की खेळाडूला खेळाडू सारखं वागवलं पाहिजे, पंचाला पंचांसारखं वागवलं पाहिजे. माझ्या हातामध्ये अधिकार आहे, मी काहीतरी कार्याध्यक्ष आहे, मी काहीतरी उपाध्यक्ष आहे, मी काहीतरी प्रमुख कार्यवाह आहे, म्हणून वाटेल त्या थराला जाऊन खेळाडूंची पिळवणूक करणं हे माझ्या नियमामध्ये बसत नाही. आणि म्हणून कदाचित माझा फॉर्म पोचला नसेल, पण वैभव ज्या दिवशी फॉर्म पोचेल तेव्हा याच्यातनं सगळ्या पंचांची आणि महाराष्ट्रातल्या खेळाडूंची मुक्तता होईल, हा रत्नागिरीची तुम्हाला शब्द देतो. आणि म्हणून मग सांगितलं, निवडणूक कधी होते हे पण कळत नाही. म्हणजे अशी निवडणूक जर विधानसभेची असेल तर आम्ही कधीच निवडून जाणार नाही, कारण निवडणूक होऊन गेली. अरे निवडणूक होऊन गेली हा का प्रकार आहे. मला असं वाटतं की अशा निवडणुकीमध्ये पंचांना देखील विचारलं पाहिजे, खेळाडूंना देखील विचारलं पाहिजे. आज काही लोकांनी सभासद करून संस्था हातात ठेवण्याचा प्रकार केलेला आहे आणि ह्या संस्था जर हातात असाच ठेवला गेला तर हिटलरशाही निर्माण होईल, लोकशाही त्याच्यामध्ये राहणार नाही. आणि म्हणून मला तुम्ही महाराष्ट्रामध्ये जा म्हणताय, तुमच्या सोयीचं होईल, बाकीच्यांना सोयीचं होणार नाही. ते म्हणतील ह्याला कधी घालवतो परत, अशा पद्धतीची भूमिका ती लोक घेतील. परंतु आपण जिल्हा बघू आणि जिल्ह्यातले खेळाडू हे महाराष्ट्राच्या स्तरावर कसे जातील, हे महाराष्ट्राच्या स्तरावर जाऊन कसे चमकतील तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं, हा आपण प्रयत्न करू. पण मला आपल्याला देखील एक विनंती करायची की आपण ज्यावेळी आता कबड्डीच्या मैदानामध्ये उतरणार आहोत ते प्रत्येक पंचांनी हा देखील कुठेतरी एक नियम करून घेतला पाहिजे की देशाच्या पातळीवर ऑलिम्पिकमध्ये जात असताना महाराष्ट्रातले जास्तीत जास्त खेळाडू त्या संघामध्ये कसे असतील, देशाच्या संघामध्ये महाराष्ट्राचे खेळाडू कसे असतील, यासाठी तुम्ही देखील प्रयत्न केले पाहिजेत, कारण तुम्हाला देखील अनुभव आहे. आज अनेक माझ्यापेक्षा जास्त कबड्डी खेळलेले लोक व्यासपीठावर आहेत, व्यासपीठावरच्या खाली देखील आहेत, परंतु यांचा अनुभव आहे, या अनुभवाचा उपयोग देखील आम्ही करून घेतला पाहिजे. आम्हाला सगळं कळतं, आम्ही शहाणे आहोत, आम्हीच विद्वान आहोत, अशा भूमिकेतनं आम्ही जर संघटना चालवायला लागलो तर त्या संघटनांची प्रगती कधी होणार नाही. आमच्या क्रीडा अधिकाऱ्यांचा सत्कार झाला. तुम्ही जेव्हा क्रीडा अधिकारी इथं आले तेव्हा जर बघितलं असता तर कुठच्या तरी शरीर सौष्ठव स्पर्धेमधून ते डायरेक्ट इथं आले असा भास झाला असता, एवढी बॉडी त्यांची चांगली होती. पण कबड्डीनं, खो खोनं त्यांचं काय परिस्थिती केली बघा.
बरोबर ना हो? कसली बॉडी तुमची दणकट होती. पण मला असं वाटतं की आमच्या सरकारमध्ये परत तुमची बॉडी चांगली झाली, एकोणीस ते बावीस कमी झाली होती, बरोबर ना? तुम्हाला कळलं, मला पण कळलं, ज्यांना कळायचं त्यांना कळलं. त्याच्यामुळे बावीस नंतर परत जेव्हा खेळाडू मैदानात आले महाराष्ट्र सरकारमध्ये, तेव्हा तुमची परत बॉडी सुधारायला लागली. नाही तर अतिशय असे झाले होते एकोणीस बावीस मध्ये, जसं महाराष्ट्र झाला होता तसं हे पण झाले होते. त्याच्यामुळे क्रीडा अधिकाऱ्यांची देखील मानसिकता चांगली असली पाहिजे आणि त्या चांगल्या मानसिकता आमचा क्रीडा अधिकारी काम करतो. मी तुम्हाला अभिमानानं अजून एक गोष्ट सांगतो की महाराष्ट्रामधले क्रिकेट स्टेडियम तुम्ही बघता, वानखेडे स्टेडियम तुम्ही बघता, बालेवाडीचं स्टेडियम बघता, पण फक्त आणि फक्त कबड्डीचं स्टेडियम आजपर्यंत महाराष्ट्रात झालं नाही. पुढच्या वर्षी या रत्नागिरीमध्ये झालेलं आपल्याला दिसेल. फक्त कबड्डीचं स्टेडियम, त्या स्टेडियममध्ये दुसरा खेळ खेळला जाणार नाही, फक्त कबड्डी खेळली जाईल. आणि त्या कबड्डीसाठीच स्टेडियम जे आज इथं जाहीर करतो की ते देखील बुवा साळवींच्या नावानं असेल आणि त्याच्या उद्घाटनाला देखील मला सगळ्यांना. त्याच्यामुळे असं काहीतरी नाविन्यपूर्ण आपल्याला करायचं आहे. नाही तर क्रिकेटच्या स्टेडियमवर कबड्डी खेळवायची, खो खोच्या स्टेडियमवर मॅट टाकायचं. आज दुसरं अभिमानानं सांगतो, नेत्राताई तुम्ही खो खोशी देखील निगडीत आहात. या महाराष्ट्रातलं पहिलं फक्त खो खोचं स्टेडियम हे रत्नागिरीमध्ये होते, त्या उद्घाटनाला देखील पुढच्या वर्षी तुम्ही सगळ्यांनी या. त्याच्यामुळे प्रत्येक खेळाचं हे स्वतंत्र अस्तित्व असलं पाहिजे, ते स्वतंत्र अस्तित्व जपलं गेलं पाहिजे असं मी समजणारा एक कार्यकर्ता आहे. अजून एक पुढच्या वर्षी या माझ्या स्टेडियमच्या उद्घाटनाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं जे ऐतिहासिक स्टेडियम आमचं रत्नागिरीचं आहे त्या ठिकाणी देखील पुढच्या तीन वर्षानंतर टेस्ट मॅच होईल एवढ्या चांगल्या पद्धतीचं स्टेडियम आम्ही रत्नागिरी शहरामध्ये उभारतोय. नाहीतर काय व्हायचं, रत्नागिरी शहराच्या आमच्या क्रिकेट स्टेडियमवरच कबड्डी, क्रिकेट स्टेडियमवरच खो खो, तिथंच ॲथलेटिक्स, तिथंच अजून काय काय. त्याच्यामुळे या अडीच तीन वर्षामध्ये आणि विशेषतः आवर्जून एका व्यक्तीचा मी उल्लेख करेन, राजकारण म्हणून करत नाही, राजकारण जाऊ दे, राजकारणाच्या पलीकडे जाऊन आता पाच पाच सहा सहा वेळा आम्ही विधानसभेत गेलेलो आहोत, पण आवर्जून उल्लेख करत एकनाथ शिंदे साहेबांचा. एकनाथ शिंदे साहेबांना या कोकणाच्या निमित्तानं जे जे काय सांगितलं, इथं आम्हाला स्टेडियम पाहिजे, इथं आम्हाला कबड्डीचं स्टेडियम पाहिजे, इथे आम्हाला खो खोचं स्टेडियम पाहिजे. आज राहण्याची व्यवस्था तुमची आज नैवेद्य भवनला झाली, पण पुढच्या वर्षी परत पंच शिबिर घ्या, माझ्या क्रीडा प्रबोधिनीमध्ये तुम्ही राहाल, एवढी सुसज्ज क्रीडा प्रबोधिनी त्या रत्नागिरीमध्ये आपण तयार करतोय आणि तिथे पन्नास रूम त्या आपल्या खेळाडूंना राहण्यासाठी करतो. हा सगळा जो निधी दिला तो माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी नगर विकास खात्याचे मंत्री म्हणून आपल्याला दिला. कधीही त्यांनी हात आकडता घेतला नाही, जे पाहिजे ते देण्याचा प्रयत्न प्रामाणिक त्या कोकणामध्ये त्यांनी केला. म्हणूनच आम्ही हे सगळं क्रीडा क्षेत्रातलं वैभव अतिशय चांगल्या पद्धतीने उभं करू शकतोय आणि त्याचा मला सार्थ अभिमान. आज पंचांनी मला आता सांगत होते की तुम्ही अशी काही कॅटेगरी आहे पंचांची, ए कॅटेगरी बी कॅटेगरी अशी आहे.
तर ए कॅटेगरी आणि बी कॅटेगरी जे प्रो कबड्डीला देखील जाऊ शकतात भविष्यामध्ये, असे पंच सगळे या ठिकाणी आलेले आहेत. आणि त्या पंचांचं स्वागत करण्याची संधी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळाली हे माझं मी भाग्य समजतो. इथं मला व्यासपीठावर सांगण्यात आलं होतं की शिवशाही तुम्ही घेतली पाहिजे, परंतु ज्या मंत्र्यांकडे शिवशाही मागितली होती त्यांच्याकडे कृषी गेलं आणि जे कृषी होतं त्यांच्याकडे शिवशाही गेली, त्याच्यामुळे परत मुंबईला जाऊन त्यांच्याकडे मला शिवशाही मागावी लागली. तर शिवशाही आपण मागू. अजितदादांना देखील विनंती करू की सगळ्या स्पर्धा पश्चिम महाराष्ट्रामध्ये नको, एखादी स्पर्धा शिवशाहीची रत्नागिरीमध्ये जिल्ह्यामध्ये देखील द्या, अशा पद्धतीची विनंती त्यांना देखील आपण करू. आणि मी आत्मविश्वासानं सांगतो, मी बाकीच्या कुठल्याही जिल्ह्यांना कमी लेखत नाही, पण ज्यावेळी शिवशाही कधी द्यायची त्यांना देऊ, ही रत्नागिरीला मिळेल तर तुम्ही सगळे सांगाल की आजपर्यंत आजपर्यंत अशा पद्धतीची शिवशाही कधी झाली नाही, अशा पद्धतीची चांगली स्पर्धा आम्ही घेऊन दाखवू. आता मला क्रीडा अधिकारी सांगत होते काहीतरी अजून एक स्पर्धा करायची राज्यस्तरीय, त्या स्पर्धा तुम्ही करत राहा, त्याला जे काही सहकार्य करायचे ते आपण करू. पण माझी मनापासूनची इच्छा आहे की या कोकणातल्या लोकांना खऱ्या अर्थानं आंतरराष्ट्रीय दर्जाची कबड्डी जर दाखवायची असेल तर त्या स्पर्धेचं आयोजन देखील आमच्या सर्व सहकार्याने करावं. तुमच्या जर काही तिथपर्यंत ओळखी असतील तर तुम्ही देखील मला मार्गदर्शन करावं, जेणेकरून या कोकणानं बुवा साळवींचा वारसा तसाच्या तसा पुढे नेलाय अशा पद्धतीचा भास तुम्हाला होईल. आणि यासाठी आपण सगळ्यांनी मिळून काम करू एवढीच विनंती करतो. आणि अजून एक महत्वाची गोष्ट जी घडली त्याचा सुतोवाच या पंचांच्या बैठकीमध्ये जर केला नाही तर ते योग्य ठरणार नाही. आपण एक दोन महिन्यापूर्वी कुस्तीचा आखाडा बघितला असेल आणि कुस्तीच्या आखाड्यामध्ये एकाला आपल्यासारखा निर्णय मिळाला नाही म्हणून त्यानं पंचाला मारहाण केली आणि पंचाला मारहाण केल्यानंतर अशा पद्धतीचे चित्र निर्माण झालं की त्या खेळाडूनं जे केलेलं आहे ते चूक आहे. मी आजही त्याचं समर्थन करत नाही, ते चूकच होतं. परंतु दोन महिन्यानंतर जो अहवाल आला तो आपण सगळ्यांनी वाचण्यासारखा होता. दोन महिन्यानंतर जो अहवाल आला त्याच्यामध्ये असं बघण्यात आलं की स्पर्धा सुरू झाल्यापासून, म्हणजे त्या कुस्तीचा आखाडा सुरू झाल्यापासून तो संपेपर्यंत त्या पंचानं कायमस्वरूपी त्याला डावलण्याचा प्रयत्न केलेला होता, असं चौकशीमध्ये निष्पन्न झालं असं मला परवा सांगितलं. हा एक मोठा प्रसंग आपल्या समोर आहे, त्याच्यामुळे आपल्या हातून असं कधी घडणार नाही, एखाद्या खेळाडूचं करिअर आपल्याकडनं बाद होणार नाही, त्याची दक्षता देखील पंचांनी घेतली पाहिजे. आणि खेळाडूंनी देखील आगाऊपणा करून पंचांबरोबर हुज्जत घालावी. पण मध्ये एकदा काहीतरी चिपळूणमध्ये मी बघितलं, बाबासाहेब तुम्हाला मी सांगितलं होतं, मी सेक्रेटरीना देखील सांगितलं होतं की ज्याने कोणी दादागिरी केली, ज्याने कोणी पंचांची अशा पद्धतीचं उर्मट पद्धतीनं वागण्याचा प्रयत्न केलेला आहे त्या सगळ्यांना माझ्या समोर आणा. पण हे पण हुशार आहेत, त्यांना माहिती आहे की माझ्या समोर आणल्यानंतर मी काय करणार, त्याच्यामुळं त्यांना देखील समज दिला गेला पाहिजे. शेवटी पंच हे या कबड्डीतलं सर्वश्रेष्ठ स्थान आहे. मी आता जे टी शर्ट आपण हे केले त्याच्या मागं काय लिहिलेलं आहे, तर सामना अधिकारी असं लिहिलेलं आहे. सामना अधिकारी म्हणजे काय, त्या सामन्याचे निर्णय घेण्याचे सगळे अधिकार हे तुम्हाला दिलेले आहेत. त्याच्यामुळे एखादी गोष्ट अनावधानानं घडली असेल तर त्याचं रूपांतर हे मारामारीमध्ये होता कामा नये. त्याच्यामुळे अजून ते काही मला पण भेटले नाही, तुम्ही कारवाई केली असेल तर आनंदच आहे. पण अशा पद्धतीची प्रवृत्ती, आता मी उपाध्यक्ष आहे, मी अध्यक्ष आहे म्हणून डायरेक्ट थेट कबड्डीची स्पर्धा चालू असताना खेळाडूंना जाऊन देखील मारहाण करणं हे देखील मला पसंत नाही. त्याच्यामुळे या प्रवृत्त्या ज्या आहेत या महाराष्ट्रातनं आपल्या जिल्ह्यातनं बंद झाल्या पाहिजेत असं मी मानतो. आणि म्हणून रत्नागिरी जिल्हा कबड्डी असोसिएशन हे महाराष्ट्रामध्ये आदर्शवत ठरावं तुमच्याच नेतृत्वाखाली, मी फक्त निमित्त मात्र आहे, त्यासाठी आपण काम करतोय, तसंच काम भविष्यामध्ये आपण करत राहावं एवढी विनंती करतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं माझ्या मतदारसंघामध्ये मनपूर्वक स्वागत करतो आणि भविष्यामध्ये आपण सगळे मिळून देशाचं नेतृत्व कराल ही सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.